हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या लाईकसाठी तुमचं खरंच खूप खूप मनापासून आभार. तर सामान आणलेलं होतं काही बाहेरून आणि अशा पद्धतीने शेंगदाणे, फुटाणे वगैरे जे काही खाण्याचं साहित्य किंवा हा मुरब्बा बनवलेला आहे आवळ्याचा, तो काचेच्या बरण्यांमध्ये भरून ठेवायला ना मला खूप जास्त आवडतं आणि बघताना ना खूप मस्त वाटतात त्या. आणि वस्तू म्हणजे आपल्या नजरेसमोर असली ना तर त्याचा वापरही होतो, म्हणजे खाल्ली जाते ती वेळच्या वेळी. नाही तर असंच आपण कोंबून वगैरे ठेवलं ना तर बऱ्याच वेळेला वस्तू म्हणजे खराबही होते. आणि अशा पद्धतीने काचेच्या बरण्यांमध्ये जर भरून ठेवलं तर ते अजून छानही दिसतं आणि व्यवस्थित सगळ्यांच्या नजरेसमोर असल्यावर त्याचा वापरही होतो. आणि मला ना मुलांना दुपारी खाण्यासाठी चिवडा वगैरे जो आहे ना तो बनवून ठेवायचा आहे, तर त्यासाठी मी चुरमुरे आणून ठेवलेले होते. पण चिवडा मात्र डीमार्टमधला असला ना तर या दोघींना आवडत नाही, जास्त बेसनपिठासारखा लागतो असं म्हणून त्या खातच नाही तिथला. तर बाहेरून मी सांगितलेला होता यांना, मतलब बेकरी वगैरेमधून घेऊन या येताना तिकडनं. तर मग बाकीचं साहित्यही घेऊन आलेले होते. चिवड्याचं एक पाकीट आणि फुटाणे, शेंगदाणे वगैरे असं दुपारच्या टायमिंगला जर वाटलंच मुलांना, बऱ्याचदा मुलं दुपारी आपल्याला सांगतात की काहीतरी दे. तुमचीही मुलं तसं सांगतच असतील ताईंनो, कारण मुलांचं तसंच असतं. दुपारची वेळ झाली की त्यांना भाजी चपाती नको असते एकदा खाऊन झाल्यानंतर, तर थोडंसं असं काहीतरी पाहिजे असतं नवीन. तर असा प्रश्न जेव्हा करतात काहीतरी दे, त्यावेळेला प्रश्न पडतो की आता काय द्यायचं यांना नेमकं. तर त्यासाठी मी ना चिवडा बनवणारच होते आज, पण बाकीचं साहित्य आणलेलं असल्यामुळे म्हटलं पटकन मुलांना 4 वाजेच्या भुकेसाठी काहीतरी झटपट आणि नवीन असं काहीतरी करून देऊयात. आपण बाहेर बऱ्याच वेळेला पापडी चाट वगैरे असं काही ना काही बघतो, तर घरच्या घरी म्हटलं पटकन काय होईल. तर मागेही आम्ही 2-3 वेळा केलेलं, म्हणजे बऱ्याचदा आम्ही करतो हे, पण तुमच्यासोबत काही शेअर केलेलंच नव्हतं. आज म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. यांनी एकदा यांच्या मित्राकडेच हे खाल्लेलं होतं, तेव्हापासून त्यांच्या लक्षात असल्यामुळे आम्ही बऱ्याच वेळेला दुपारच्या टायमिंगला हे करतो. तर आज म्हटलं तुम्हालाही दाखवावं, जेणेकरून दुपारच्या वेळेला घरामध्ये जर काही साहित्य असेल तर तुम्हालाही पटकन करता येईल. तर त्यासाठी इथे मी ना हे मोनॅकोचे बिस्किट घेतलेले आहेत. आता एक प्लेट तुम्हाला इथे तयार करून दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य मी आधीच कट करून घेतलेलं होतं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे जे काही याला साहित्य लागतं ते, आणि याला चीज लागतं. मी अमूलचं चीजचं पाकीट आणून ठेवलेलं होतं.
आणि थोडंसं ग्रीन चिली सॉस घालत आहे. ते ऑप्शनल आहे, असेल तर घालावं, नसेल तर नाही घातलं तरीही चालतं. आणि आपली बारीक पाणीपुरी शेवपुरीची जी शेव असते ना ती टाकायची याच्यावरती. आणि मस्त छान जे चीज आणलेलं होतं ना ते याच्यावरून मग किसून घालून द्यायचं. आणि इतकं छान मस्त दुपारचं हे स्नॅक्स मुलांसाठी तयार होतं ना, अगदी इतकं आवडीने मुलं खातात ना, मुलंच काय पण आपणही खूप जास्त आवडीने खातो हे सगळं. असं काहीतरी नवीन ट्राय केलं ना तर मुलांनाही आवडतं किंवा आपल्यालाही. आणि काहीतरी नवीन नवीन बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी अशा पद्धतीने ट्राय करत राहिलेलं खूप छान असतं. वरून थोडासा चाट मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त असं आपलं मोनॅकोचं जे बिस्किटचं पापडी चाट आहे ना ते इथे तयार झालेलं आहे, अगदी झटपट आणि 5 मिनिटातच. तर नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालेलं आहे करून झाल्यानंतर ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर दुपारी मस्त छान असं 4 वाजेला अशा पद्धतीने मस्त नाश्ता वगैरे आमचा झालेला होता थोडाफार. आणि संध्याकाळी 5-1 वाजेला ह्या ज्या बरण्या आहेत त्या मी इथं रचून घेतलेल्या होत्या ना, फुटाणे आणि शेंगदाणे वगैरे ज्याच्यात भरून ठेवलेलं होतं. तर बऱ्याच वेळेला इथं ना या छोट्या छोट्या ज्या आपल्या ज्या आमच्या बरण्या म्हणा किंवा आपल्या याच्या शेजवान चटणीच्या ज्या काचेच्या बॉटल आहेत ना छोट्या, त्यांच्यामध्ये मी मसाले वगैरे जे आपल्याला रोजचं लागतं ना ते सगळं भरून ठेवत असते. एका ह्याच्यात लवंगा किंवा मसाले, आपलं जे आमचं मसाला पान जे आणून ठेवलेलं असतं मी सुक्कंवालं खाण्यासाठी, ते ओवा जे काही लागतं ते याच्यात भरून ठेवलेलं आहे. तर बऱ्याच वेळेला खाण्याचा सोडा म्हणा ते म्हणा साहित्य मला लागत असतं स्वयंपाक करताना. तर काही वेळा काय होतं, बॉटल तिथल्या तिथं ठेवली जाते, तर दुपारी थोडाफार वेळ भेटला की पुसून वगैरे व्यवस्थित ठेवून देत आहे आता. आणि तो जो मुरब्बा तुम्हाला दाखवला वर्ष झालेला आहे, अजूनही जसाच्या तसा आहे, अगदी अजिबात खराब किंवा झालेला नाही किंवा बुरशी लागली नाही. खूप छान आणि मस्त आहे. मुरब्ब्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती मी टाकलेलीच होती. आता उन्हाळ्यामध्ये परत बनवेल ना तेव्हा अजून रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. अगदी फ्रीजमध्ये न ठेवताही वर्षभर मुरब्बा बाहेर तसाच्या तसा राहतो. तर आता इथे सगळ्या बॉटल मस्त छान पुसून वगैरे व्यवस्थित अशा ठेवून दिलेल्या आहेत. जितकं छान पुसून वगैरे वेळच्या वेळी व्यवस्थित राहिले ना वस्तू तर तितकं छान दिसतंही आणि व्यवस्थित राहतंही सामान. आणि ज्यावेळी डीप क्लिनिंग करतो तेव्हा जास्त स्वच्छ करायची गरज पडत नाही. तर ह्या सगळ्या बॉटल वरचेवर व्यवस्थित छान अशा पुसून घेतलेल्या आहेत आणि लावून घेतल्या आहेत. 2-3 दिवसाआड जर व्यवस्थित करून घेतल्या त्यांना तर मग चांगल्या दिसतात. आणि खालच्या साईडला मात्र माझ्या पिठाचा एक डब्बा असतो, जे आपलं ज्वारीचं बाजरीचं जे पीठ दळून आणलेलं असतं ना मी ते एका डब्यामध्ये भरून ठेवते आणि एका डब्यामध्ये लाडू आहेत आणि एका साईडला मग साखरेचा डब्बा असतो माझा. असं 3 डबे इथे खाली मावतात, तर तेवढं साहित्य एका साईडला खाली ठेवत असते. खालीही ना व्यवस्थित छान पुसून झाडून नाही ठेवलं ना तर खाली बरीचशी धूळ किंवा झाडताना कचरा वगैरे जातोच, तर तोही वेळच्या वेळी क्लीनच करून घ्यावा लागतो.
आणि आज इथे हा जो किचन ओटा आहे एका साईडचा, त्याच्या खालचा जो काही भाग आहे ना, तिथल्या बरण्या वगैरे तो भाग संपूर्ण क्लीन करून घेतलेला होता. बऱ्याच वेळेला वाटतं की काचेच्या बरण्यांसाठी ना स्पेशल असं काहीतरी कॅबिनेटवरती करून घ्यायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस ना एवढं सुचलंच नाही आणि केलं गेलं नाही, कारण वरती मला काहीच नको होतं म्हणून. पण मी करेल एखाद्या वेळेस आता व्यवस्थित छान कॅबिनेट बनवायचंच आहे मला एखादं काचेच्या बरण्यांसाठी, तर तेवढं करून घेणार आहे. बघू आता कधी होतं ते. आणि ह्या शेवाळ्या 2 ते 3 दिवस झाले उन्हामध्ये मी सुकवायला इथं ठेवत होती बाल्कनीमध्ये. रात्रीच्या वेळेस संध्याकाळ झाली की घरात घेऊन घेत होती आणि सकाळी परत 2-3 दिवस झाले लगातार सुकत होत्या. आता म्हटलं व्यवस्थित भरून बरणीमध्ये ठेवून देते, छान सुकलेले आहेत, त्यामुळे अर्ध्या आता या बरणीमध्ये भरणार आहे आणि बाकीच्या ज्या आहेत ना त्या वरच ठेवायच्या आहेत, मला अर्ध्या बरणीमध्ये भरून ठेवायच्या आहेत. तर त्या आता इथे भरून घेत आहे. संध्याकाळचं टायमिंग झालेलं आहे आणि देवांचं जे तोरणं वगैरे आहेत ना ते मी धुवून इथे सुकवायला ठेवलेले होते बाहेर, पण बाजूमध्ये फर्निचरचं काम चालू असल्यामुळे मी ते लावले नाही, ते तसेच ठेवले, कारण तिथलं बाकीचं झाल्यानंतर म्हटलं लावूयात, कारण परत खराब होतील धूळमुळे, कारण फर्निचरची धूळ आहे ना खूप जास्त उडते. घरातल्या ज्या काही आपल्या कुरडया, पापड किंवा हे शेवाळ्या म्हणा किंवा डाळी साळी ज्या काही आहेत ना, व्यवस्थित छान ऊन वगैरे दाखवलेलं असलं ना धान्याला तर कीड वगैरे लागत नाही किंवा वस्तू जास्त दिवस टिकते. बऱ्याचदा आपलं लक्ष नसतं आणि ते इकडे कसं दमट वातावरण असल्यामुळे ना वस्तू लवकर खराब होते, त्यामुळे ती व्यवस्थित छान वाळवून वगैरे ठेवलेली ना कधीही चांगली. तर वाळवून झालेली होती आणि आता ती भरून आता ठेवून दिलेलं आहे. नाही तर मग वस्तू वाया जाते आणि बऱ्याच वेळेला आपलं लक्ष नसतं आणि ज्या वेळेस आपल्याला त्याची आठवण येते तेव्हा बघतो ना, तेव्हा मात्र ती खराब झालेली असते. तर व्यवस्थित छान वाळवून वगैरे ठेवलं तर चांगली राहते, खराब होत नाही किंवा उपयोगाला येऊन जातं. पूर्ण एवढं मेहनत करून जे काही बनवलेलं असतं तर मग तेवढं आपल्याला वाईट वाटतं ज्यावेळेस आपलं काही खराबी झाली अन्नधान्याची. तर
आता एवढं 1 ते 1.5च महिना बाल्कनीमध्ये ऊन येईल, त्यानंतर मग सावलीच असते, अजिबात ऊन येत नाही. त्यामुळे जे काही वाळवायचं वगैरे आहे ना ते आताच, नाही तर ऊन येत नसल्यामुळे मग काही वाळवता येत नाही. म्हणून जे काही आहे ना ते वाळवायला ठेवून देते, जसं थोडंफार ऊन येतं तसं. देवघराजवळच्या फुलांच्या माळा आणि दरवाजाजवळच्या आपल्या मेन त्या धुवून ठेवलेल्या होत्या, सुकलेल्या आहेत, त्या घरात घेऊन घेतल्या. संध्याकाळी जर जेवणाचा आपला मेनू फिक्स असेल ना तर आपल्याला काहीच स्वयंपाकाला टाईम लागत नाही. पण ज्या वेळेस मात्र आपलं फिक्स नसेल किंवा घरात भाजीला काही नसेल त्यावेळेस मात्र खूप जास्त मोठं टेन्शन येतं की आता काय बनवावं, हा सगळ्याच महिलांचा प्रश्न असतो. आणि
जितका वेळ स्वयंपाकाला लागत नाही ना तितका वेळ आपल्याला विचार करण्यामध्ये जातो. त्यामुळे आधी जर आपण व्यवस्थित छान नियोजन करून ठरवून घेतलेलं असतं की आज हे बनवायचं आहे, तर मग ऐन वेळेला आपली घाई गडबड न होता वेळेवरती पटकन स्वयंपाक होतो. किंवा आपण जर ठरवलेलं असलं की हा स्वयंपाक करायचा आहे तर त्यावेळेस मात्र आपण जरा रिलॅक्स असतो की चला हे बनवायचं आहे, साहित्य आहे सगळं, नाहीतर विचार करण्यात खूप जास्त वेळ आपला निघून जात असतो. आता कुकरमध्ये मी इथे बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. ज्या वेळेस मी बटाट्याचा पराठा म्हणा किंवा काही करायचं म्हटलं ना, कुकरमध्ये खाली पाणी टाकल्यानंतर एका भांड्यामध्ये बटाटे ठेवते उकडण्यासाठी, पाण्यात न टाकता. पाण्यात जर बटाटे टाकले ना तर आपण त्याचा पराठा वगैरे किंवा काही बनवायला घेतलं तर त्यावेळेस मात्र आपला जो बटाटा आहे ना तो खूप जास्त ओला असल्यामुळे आपला पराठा मध्ये फाटतो. तर अशा पद्धतीने आपण जर याच्यात बनवलेला असला तर मात्र तो छान व्यवस्थित त्याचं बॅटर तयार होतं. एका टोपमध्ये बेसन पीठ घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, ओवा घातलेला आहे, पाणी मिक्स करून छान व्यवस्थित असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आणि आता दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर घातलेली आहे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तोपर्यंत इथे बटाटा छान उकडून झालेला होता. कुकर उघडला. आता बटाटे जे आहेत ना बाहेर काढून घेते आणि थंड झाल्यावर त्यांची साल काढून घेणार आहे. स्वयंपाकाचं आधीच ठरलेलं होतं की जास्त काही तामझाम न करता वडापाव आहेत ना ते आपण बनवूयात. तर आता बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि आपले पावभाजी स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहे व्यवस्थित. याच्याने व्यवस्थित छान असं एक सारखा जो आहे ना बटाटा स्मॅश होऊन जातो. नाही तर मग किसणीने व्यवस्थित छान किसून घेतला ना तरीही एकसारखा छान बटाटा जो आहे ना किसला जातो ते. तर व्यवस्थित सगळे बटाटे स्मॅश करून झाल्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर जे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेली होती ते याच्यात घातलेलं आहे आणि व्यवस्थित छान असं मिक्स करून घेणार आहे. हळद घातलेली आहे थोडी, चाट मसालाही घालू शकतात. चाट मसाला घातल्यामुळे अजून छान चव येते. आणि बॅटर व्यवस्थित छान मिक्स झाल्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित ज्या आकाराचे आपल्याला वडे बनवायचे आहेत ना तसे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि एकसारखे गोळे तयार झाल्यानंतर मग बॅटरमध्ये आता हे डीप करून एका साईडला मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवून दिलेलं होतं. आधीच जर अशा पद्धतीने गोळे तयार करून घेतले तर मग त्यानंतर आपण बॅटरमध्ये हात घातल्यानंतर आपला हात ओला होतो आणि परत मग ते बॅटरमध्ये मिक्स करा. त्यापेक्षा गोळे आधी तयार करून घ्यायचे ज्या आकाराचे आपल्याला वडे बनवायचे आहेत त्या, आणि मग बेसन पिठामध्ये डीप करून अशा पद्धतीने वडे तयार करून घेतलेले आहेत. बेसन पिठाचं जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ना ते जास्त घट्टही नाही किंवा पातळही नाही, अशा व्यवस्थित कन्सिस्टन्सीमध्ये जर असलं तर मग वडे छान होतात. नाही तर तेलात घातल्यानंतर मग बेसन पीठ जर आपलं बॅटर पातळ असलं तर वडा व्यवस्थित आपला तयार होत नाही. मस्त छान असे वडापाव इथे तयार झालेले आहेत. पाव मस्त छान मधोमध कट करून घेत आहे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण जे मी बटाट्याच्या मिश्रणामध्ये घालण्यासाठी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं ना ती चटणी या पावला लावून घेतलेली आहे आणि मस्त असा वडापाव आपला गरमागरम इथे तयार झालेला आहे. कशाची वाट बघतायत ताईंनो, या मग खायला मस्त छान असा गरमागरम वडापाव. चला ताईंनो, मस्त छान अशा वडापावसोबत मी माझा व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.